चिंतन आहे पहा, हे ज्याला आपण आत्मज्ञानाचं चिंतन म्हणतो हे अतिशय महत्वाचं आहे. कारण परमार्थ सगळे जग करतं, परमार्थ हजारो नाही लाखो नाही कोटीनं लोक परमार्थ करतात, परंतु आत्मज्ञानापर्यंत किती लोक पोहोचतात आणि पोहोचतात ते कशामुळे पोहोचतात आणि जे पोहोचत नाही ते कशामुळे पोहोचत नाही, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि म्हणून पहा, तर आत्मज्ञानापर्यंत पोहोचलंच पाहिजे, आत्मज्ञान तर झालंच पाहिजे. म्हणजेच काय, आपल्याला आपल्या स्वरूपाला प्राप्त व्हायचं आहे, महाभयंकर अनर्थातून बाहेर पडायचं आहे, शाश्वत आणि अगाध अशा प्रकारच्या सुखाला आपल्या प्राप्त व्हायचं आहे. परंतु खूप मोठी समस्या आहे, मोठी समस्या आहे. आणि आता विचार करा, स्मरण होतं. आणि म्हणून याच्याकरता काय आहे तर नित्य नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. शास्त्रानं सगळ्यात भर कशावर दिलेला आहे, शास्त्रानं सगळ्यात भर कशावर दिलेला आहे, याच्याकरता शास्त्र समजून घ्यायचं. नुसतं तुम्ही ब्रह्म आहात, मी ब्रह्म आहे एवढं करून माणसाला मोक्ष मिळत नाही, आत्मज्ञानाची प्राप्ती होत नाही, नाही का? किंवा एवढ्यानं नाही, तर ती संपूर्ण प्रक्रिया महत्वाची आहे. आणि म्हणून पहा आता, तर याच्याकरता पण सत्संग अति महत्वाचा आहे, अतिशय महत्वाचा सत्संग आहे. तो सत्संग तसं जर पाहिलं तो रोजच व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये एक दिवस सुद्धा खाडा व्हायला नको. आणि एक पहा आपण की आपण डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो तर ती ट्रीटमेंट नित्य नियमाने घेतली पाहिजे. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयांजवळ. काय म्हटलेलं आहे तर ज्याला परमार्थ दोन प्रकारचा समजूया. काही खास आत्म त्या परमात्म्याची भेट होण्यासाठी जे कासावी झालेले आहेत, व्याकुळ झालेले आहेत आणि स्वतःला झोकून देऊन परमार्थ करत आहेत, त्यांचा एक वर्ग आहे. दुसरा एक वर्ग आहे करतात, आंधळेपणानं करतात, जसा होईल तसा करतात. आपण कुठपर्यंत आलो माहित नाही, कुठं जायचं माहित नाही, नाही का? आणि म्हणून ह्या गोष्टी कशा आहेत, महत्वाच्या आहेत. तर याकरता पहा आता म्हणून काय सांगितलंय तर नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तयांजवळ. आणि म्हणून काय, पृथ्वी निधाने भरली आहे परी पायाला विना प्राप्ती न.
पृथ्वी निधाने भरली आहे, परी पायाळविन प्राप्ती नाही. तैसा आत्मा स्वयं सिद्ध आहे, परी गुरुकृपा आहे तर सिद्धी. आत्मा तुमच्या जवळच आहे. उदाहरण सांगितलं का, या पृथ्वीच्या पोटामध्ये प्रचंड धनाचे साठे आहेत, परंतु ते साठे जो समर्थ अशा प्रकारचा जाणकार असतो, तज्ञ असतो, त्यालाच ते पृथ्वीतले धनाचे साठे त्याला प्राप्त करून घेता येतात. तसं आपल्यातला परमात्मा प्रगट करून जर घ्यायचा असेल, प्राप्त जर करून घ्यायचा असेल, तर सत्संग आणि तो म्हणजे कशा आत्मज्ञानी जे काही संत असतात, आत्मज्ञानी दयाघन आणि जे आत्मस्वरूपाशी अखंड एकरूप असतात, अशा महात्म्यांशी आपण एक त्यांना अनन्य भावाने शरण जातो. ते जे आत्मज्ञानाचा उपदेश करतात आणि त्या उपदेशाचा आपण जो कोणी पालन करतो तो या आत्मज्ञानाला प्राप्त होतो. आणि म्हणून काय सांगितलेलं आहे तर इथं स्मरण आणि विस्मरण ह्या दोन्ही प्रक्रिया सतत चालू असतात. स्मरणापेक्षा विस्मरणाचा प्रचंड वेग चालू असतो. काय सांगितलं की स्मरणापेक्षा विस्मरणाचा वेग हा मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये हा चालू असतो. आणि म्हणून विस्मरण हे चांगलं नाही, विस्मरण हे चांगलं नाही. आणि तर तेवढ्या करता पहा, विसरली तया थोर झाली हानी. काय सांगितलं? विसरली तया थोर झाली हानी, पसती लखानी 84. आणि म्हणून तुझ्या नामाचा विसरू पडे, तुझ्या नामाचा विसर पडे तरी कोटी ब्रह्महत्या घडे. आणि म्हणून नामाचा नुसता विसर जरी पडला, काय आहे, विसर जरी पडला तरी कोटी ब्रह्महत्येचं पाप तिथं जमा होतं. मनुष्यदेह साधना या मनुष्यदेह आणि आत्मज्ञानाची प्राप्ती होते हे खरं आहे, परंतु अतिशय विचाराने, अतिशय विवेकाने, अतिशय विचारपूर्वक ड्रायव्हर जसा तज्ञ असावा लागतो आणि सावधानतेने त्याने गाडी चालवायची असते. वैमानिक जसा अतिशय तज्ञ असावा लागतो, सावध असावा लागतो, तशा प्रकारे मग आता आणि पशुही जगतात, पक्षीही जगतात, माणसंही जगतात आणि आत्मज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी जगणारा साधकही असतो, परंतु त्यांच्यामध्ये फरक असतो. आणि म्हणून कसं आहे, सत्संग हा अत्यंत गरजेचा. नाहीतर विस्मरण झालं ना, काय होतं, विस्मरण जर झालं तुम्हाला माहिती आहे का, आपण दिवा असतो, दिव्याचं तेल जर समजा संपलं, दिवा विझतो.
म्हणून दिव्याला तेल संपूर्ण दिवा विझवून द्यायचा नाही, याच्याकरता दिव्याला तेल सतत घालत राहायचं. तर आणि रोज पण आपण आपलं घर असतं, घर आपल्याला काय करावं लागतं, रोजचे रोज आपल्याला घर स्वच्छ करावं लागतं, रोजचे रोज घर स्वच्छ करावं लागतं. मग तशा प्रकारे आपल्याला, आणि म्हणून काय सांगितलेलं आहे, ड्रायव्हर जसा अखंड सावध राहावा लागतो तशा प्रकारे ह्या आत्मज्ञानाचं अखंड चिंतन करणे चित्ती वाहने सदा. म्हणून काय जसं सटवीच्या रात्री म्हणजे पाचवीच्या दिवशी तर तो दिवा विझून देत नाहीत, मग तशा प्रकारे आपल्या सदा अखंड चिंतन, जो दिवा विझून द्यायचा नाही तशा प्रकारे आपल्या सुद्धा कशाची गरज आहे, तर अखंड चिंतनाची गरज आहे. आणि कचरा होतोच नाही का, तर म्हणूनच आपण काय करायचं आहे, तर सतत स्मरण करायचं आहे. तुझ्या नामाचा विसर पडेल कोटी ब्रह्महत्या घडे. तर हे अशा प्रकारचं प्रमाण आपण पाहिलेलं आहे. म्हणून सत्संग आता सत्संगात आपण काय करतो, आपण म्हणून आपल्याला तेच तेच रोज आपण तेच तेच ऐकतो, रोज तेच तेच ऐकतो. नाहीतरी आपण रोज काय करतो, रोज तीच भाकरी असते, तीच भाजी असते, रोजचा तोच दिवस असतो, तीच कृती असतात नाही का. आणि जसं आपण रोज आपल्याला रोज अन्न लागतं, झाडाला पाणी द्यावं लागतं. झाडाला जर पाणी नाही दिलं, पिकाला पाणी नाही दिलं तर काय होईल? आपण जर अन्न सेवन केलं तर नाही केलं तर काय होईल? पाणी जर आपण घेतलं नाही तर काय होईल? मग तशा प्रकारे हा बोध टिकवायचा असेल म्हणजे अखंड. म्हणून तर संतांनी काय सांगितले, हे मुख्य वर्म आहे. हे मुख्य वर्म कोणतं आहे, तर अखंड चिंतन हे मुख्य वर्म साधू संतांनी सांगितलेलं आहे, अखंड चिंतन. आणि म्हणून पास सदा स्वरूपानुसंधान हे साधूचे मुख्य लक्षण. आणि जगी असो ना आपण जगा वेगळा, इथं एक तर सत्य काय असत्य काय याचा निर्णय करायचा आहे आणि ते आत्मज्ञान आपल्याला जागृत करायचं आहे, ते आपल्याला तेवत ठेवायचं आहे, त्याच्याशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे आणि त्याला कोणताही प्रतिबंध आपण होऊन द्यायचा नाही. आणि म्हणून पहा, तर याच्याकरता रोज जसं पाहिलं तर प्रतिबंध येतात नाही का, प्रतिबंध येतात आणि ते प्रतिबंध काय करतात तर आपल्याला अडचण निर्माण करतात. म्हणून रोज महत्वाचं काय सांगायचं होतं की आपलं रोजची रोज सत्संग पाहिजे, रोजची रोज आत्मचिंतन पाहिजे आणि सतत अखंड चिंतन आपण करणं हे महत्वाचं रूप आहे. आनंद रूप आहे, प्रेम स्वरूप आहे आणि तिथं परिपूर्ण आहे, तिथं कोणती कमतरता नाही. आणि तर तोच परमात्मा कसा आहे आपल्या अंतःकरणात आहे.
आधी सांगितलं असतं तर आम्ही
नवे नवे आपणच तोच परमात्मा आहोत.
परंतु आता काय झालेलं आहे आपल्याला माहित आहे की आपल्या स्वरूपाच्या आड हे दृश्य आले, हे जग आलं, हे मन आलं. काय झालं तर ते मन आलेलं आहे. मग जसं चित्रपट आपण पिक्चर पाहतो तर त्या पिक्चरने काय केलं, तो पांढरा शुभ्र पडदा झाकून टाकला. पांढरा शुभ्र शुभ्र पडदा झाकून टाकला त्या चित्राने. मग आता ते चित्र जेव्हा नष्ट होईल तेव्हा तो आपला पांढरा शुभ्र पडदा दिसेल. आणि ब्रह्माचं ज्ञान कधी होतं, कधी होतं? आणि सांगितलं की जगाच्या प्रतीतीच्या अवस्था किती, जगाच्या प्रतीतीच्या अवस्था दोनच आहेत आणि ब्रह्माच्या प्रतीतीच्या अवस्था 5 आहे. म्हणजे जग दिवसातून जग आपल्याला दोनदाच दिसतं आणि ब्रह्म आपल्याला 5 वेळा दिसत, परंतु आपलं ब्रह्माकडे लक्ष जात नाही. आणि म्हणून ब्रह्माच्या प्रतीतीच्या अवस्था किती आहेत, 5 आहेत. जागृती आणि स्वप्न ह्या जगाच्या ह्या दोनच अवस्थामध्ये आपल्याला जगाची प्रतीती येते. जागृती आणि स्वप्न या दोन अवस्थेमध्येच आपल्याला जग आहे. बाकी 5 अवस्था ज्या आहेत तर त्याच्यामध्ये काय आहे, आपल्याला जग नाही तर परब्रह्म आहे. परंतु काय आहे त्या मनानं, आणि मग पंचदशीमध्ये सांगितलं का तुष्णी अवस्थेत त्या परमात्म्याची अनुभूती येते. तुष्णी अवस्था, तुष्णी अवस्था म्हणजे मनरहित अवस्था नाही का, मनरहित अवस्था. अहो झोपेमध्ये सुद्धा, सुषुप्तीमध्ये सुद्धा मनरहित अवस्थाच असते. सुषुप्ती ही मनरहित अवस्थाच आहे. तिच्यात आपला ब्रह्म साक्षात्कार होतो, परंतु तो कसा आहे परंतु तो म्हणजे ज्ञान साधनाशिवाय त्या ब्रह्माची प्राप्ती आहे, गुरुकृपेशिवाय त्या ज्ञानाची प्राप्ती आहे, विवेक वैराग्याशिवाय त्या परब्रह्माची प्राप्ती आहे, नाही का. आणि म्हणून कसं आहे, जसं दोन पुरुष आणि स्त्री एकत्र आले म्हणजे ते नवरा बायको होऊ शकत नाही. एक तरुण आणि एक तरुणी एकत्र आले म्हणजे नवरा बायको नाही. तर त्याच्यावर काय व्हावं लागतं, तर ब्राह्मण आणि लोकांच्या अक्षता पडाव्या लागतात, नाही का, अक्षता पडाव्या लागतात. मग तेव्हा त्यांना नवरा बायको ही संज्ञा मिळते. नाही एकत्र आले म्हणून ते नवरा बायको नाही. तसं काय आहे तर त्याच्यावर सुद्धा काय व्हावे लागते, तर शिक्कामोर्तब व्हावं लागतं, नाही का. आणि म्हणून कसं आहे, मनोरूप पटू फाटे, तुष्णी अवस्था, मनरहित अवस्था झोपेमध्ये सुद्धा होती.
नाही का? तर अशा प्रकारे म्हणजे मन म्हणजे समाधी आहे, त्यानंतर सुषुप्ती आहे, त्याच्यानंतर जीवनमुक्ती आणि विनयमुक्ती, अशा प्रकारच्या 7 अवस्थेमध्ये आपल्या परब्रह्माची प्राप्ती आपल्याला असते. आणि आपल्याला देव म्हणजे काय हातापायाचा नाही, नामरूपाचा देव नाही. जसं ब्रह्म हे जाणावे आकाशासारखे, सत्य ते स्वरूप वेगळेची वेगळीची परी भरले सर्व ठाई, तया विन ठावरिता कुठे, नाही का? रीते जे म्हणती, नाही का, रीते जे म्हणती ते अज्ञान रामदासी कुणी सांगितले, नाही का? मग अशा प्रकारचं ते परब्रह्म आहे. म्हणजे सुखाच्या रूपानं, शांतीच्या रूपानं, समाधानाच्या रूपानं, स्थिरतेच्या रूपानं आणि शांतीच्या रूपानं, म्हणजे ही जी आपल्याला तर तेच परब्रह्माचं स्वरूप आहे, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर चिंत केलं म्हणजे होतं, इथं करावं लागतं. याच्याकरता शास्त्र सांगितलेलं आहे, मग प्रमाणे सांगितलं एक म्हणून काय, सटवीची राती न विसंबेचे विवाती, तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाणे सदा. सदा जग पूर्णपणे कल्पित, जग नाहीच. परमात्मा पूर्णपणे सत्य, परमात्मा आहेच आहे आणि आपण परमात्मा आहोत हाच निश्चय महत्वाचा, नाही का? आणि म्हणून उपाधी आहे आणि उपाधीमध्ये ते तत्व आहे, साबर आहे आणि साबरावरचा आतमध्ये जो गर आहे तर ते साबराचे काटे टाकून द्यायचे, साबराचं आवरण टाकून द्यायचे, आतमधला गर घ्यायचा अशा प्रकारे. तर म्हणून एकदा ते आपण रस्त्याला लागलो की ते आपल्याला ते कळतो. आणि एवढं मी सांगतो की त्या जेवढं आपण करू तितक्या तत्परतेने ओढ ओढ. आणि तुम्हाला सांगतो, मी सत्य सांगतो, तुम्हाला सत्य सांगतो, ह्या जगात तुमचं कोणी नाही, या जगात तुमचं काहीच नाही, नाही का? आणि म्हणून प्रत्येक जण काय करतो इथं स्वतःच्या ती माकडी असते, जोपर्यंत तिची पिलं असतात, जोपर्यंत स्वतःच्या गळ्यापर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत तिला ती पिलं प्रिय असतात. तसं आणि म्हणूनच आपण काय करायचं, आपलं सुद्धा कोणी नाही, कोणीच नाही. मग कुणाचा विनाकारण द्वेषही करायचा नाही. हे शास्त्र सांगितले कशा करता, कुणाचा द्वेष करण्यासाठी नाही, कुणाचा मत्सर करण्यासाठी नाही, किंवा कुणाच्या मोहात पडण्यासाठी नाही, तर तत्व करण्यासाठी शास्त्र आहे. आणि म्हणून जगाला टाकू नका, परंतु परब्रह्माचं अखंड प्रेमाने चिंतन करा. जगाशी नातं, जगात वागा, व्यवहार करा, पण जगाशी नातं जोडण्यापेक्षा त्या परब्रह्माशी नातं जोडा. हे महत्वाचं शास्त्र आहे.